दत्तवाडात मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. स्वर्गीय आमदार डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील पुण्यतिथी निमित्ताने आयोजन. आदरणीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या नवव्या पुण्यतिथी दिनीनिमित्त कृषी पंडित आदरणीय गणपतराव दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन आणि डॉक्टर दिलीप पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी देशभक्त डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृह दत्तवाड इथे संपन्न झाले. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते उद्घाटन झाले. याप्रसंगी सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच अकबर काले, मलगोंडा पाटील, बाबूराव पवार, देवराज पाटील, उदय पाटील, एन एस पाटील, प्रवीण सुतार, विरूपाक्ष हेरवाडे, बसगोंडा पाटील, प्रभाकर पाटील, संगीता झुनके, गायत्री कुरुंदवाडे, दिलीप शिरढोणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये एकशे बत्तीस जणांची मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदूची तपासणी करण्यात आली, तर पस्तीस लोकांची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहेत. मोफत नेत्र तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन दत्तवाडचे चंद्रशेखर कलगी, सुरेश पाटील, बाळ गोन्नावर, प्रमोद पाटील यांनी परिश्रम घेतले. तर नंदादीप नेत्रालयाचे डॉक्टर कुसुम विश्वकर्मा, डॉक्टर आयुषी सावंत, दत्तात्रय माळी, उमेश मोरे, अमोल सुभेदार, किशोर उरुणकर, ओंकार खाडे, जावेद यांचे सहकार्य लाभले.
अरे मग लॉक काढले की अरे ऑब्विसली.
तर आप्पासाहेब सारे पाटील यांची पुण्यतिथी निमित्त आज जो त्यांच्या फाउंडेशनमार्फत जो नेत्र तपासणीचं शिबिर जो आयोजित केलेला आहे, हा एक खूप चांगला उपक्रम आहे. सर्वांनी, गावातल्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि या फाउंडेशनमार्फत अशाच प्रकारचे चांग चांगले कार्यक्रम व्हावेत अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि भविष्यात देखील त्यांच्या फाउंडेशनला मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सहकार महर्षी आदरणीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज या ठिकाणी नेत्र चिकित्सक किंवा नेत्र शिबिराचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमासाठी प्रथमतः दत्तवाड ग्रामस्थांच्या वतीनं, दत्तवाड सदस्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे साहेबांचं कार्य कोणाला माहिती नाही असं नाही आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून किंवा त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढं त्यांचे चिरंजीव आदरणीय गणपतराव दादा आज संपूर्ण आपला तालुका क्षारपड मुक्तीसाठी ध्येयानं वेधलेले आहेत. ते क्षारपड करत आहेत जमिनी आणि त्यामुळं अनेक लोकांच्या जमिनी, ज्या जमिनी होत्या पण नावालाच होत्या, त्यातनं काही पीक येत नव्हतं, परंतु आज दादांच्या आशीर्वादानं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.